आमच्या या गावातला या रोड नाही झाला यो.
वॉटर सप्लायवर पाणी फिल्टर बसून द्यायला पाहिजे.
अ, तसं congress पक्षाचं अ, पुष्कळसं दुर्लक्षच आहे.
कामच नाही आमच्याकडे.
काम कोणत्याच प पद्धतीचं झालेलं नाही.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या विशेष निवडणूक विश्लेषणात. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका अवघ्या दीड महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत Teosa मतदारसंघातील राजकीय संघर्षाबद्दल. पंधरा वर्षापासून काँग्रेसच्या गडात काँग्रेसच्या फायर ब्रँड नेत्या yashomati thakur यांचा दबदबा आहे. मात्र यंदा भाजप शिवसेना महायुती त्यांना पराभूत करण्यासाठी कंबर कसत आहे. काय आहेत या निवडणुकीचे मुद्दे आणि कोण कसं जिंकू शकतं यावर आज आपण सविस्तर बोलणार आहोत.
तिथे नाल्याचे रस्ते नाही झाले, काही नाही, रस्ते पाणंद नाही झाले. आमच्या या गावातला या रोड नाही झाला यो.
सध्या मतदारसंघात अशी कोणती समस्या आहे?
समस्या म्हणजे रोडची आहे सगळी, कारण म्हणजे कामं नाही केले आमच्या इकडले त्या ताईनं, म्हणून आम्ही बी जे पीला मतदान करणार आहे.
Teosa मतदारसंघ गेल्या पंधरा वर्षापासून काँग्रेसच्या मजबूत पकडीत राहिलाय. फायर ब्रँड नेत्या yashomati thakur यांनी सतत मतदारांशी संपर्क ठेवून संघटनात्मक बांधणी केली आहे. त्यामुळे विरोधकांना इथल्या राजकारणात फारसा वाव मिळाला नाही. मात्र आता भाजप आणि शिवसेना महायुती या गडाला तडा देण्यासाठी सज्ज झाली आहे.
यशोमतीताई ठाकूर सध्या Teosa मतदारसंघाचे आमदार आहेत.
हो आहे.
आमदाराच्या कामगिरीबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, असमाधानी आहे.
समाधानी आहात की असमाधानी आहात? कारण
कामच नाही आमच्याकडे त्यांचे.
म्हणजे कुठल्या प्रकारचे कामं करायला पाहिजे होते आमदारांना असं तुम्हाला वाटतंय?
रोड, नाल्या, समजा आता हा रोड आम्ही किती दिवस झाले टाकून दिला, त्या समजा निधी म्हणजे निधी टाकतो निधी टाकतो म्हणून टाकून न राहिल्या. हं? हा नाही काही तर ह्या रोडले म्हणजे साहेबराव पाटलानं केला होता हा रोड त्यावेळेस. आता आम्हाला तो म्हणजे डाऊन झाला. आम्ही रोड मागितला त्याला. समस्याच समस्या आहे इथं शिरखेडला आमच्या गावाला. समजा मतदारसंघातलं नाही माहीत, पण इथचं माहीत आहे आपल्याला.
भाजपनं Teosa मतदारसंघातील विजयासाठी जोरदार प्रयत्न सुरू केलेत. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर लढलेल्या राजेश वानखडे यांचा भाजपमध्ये प्रवेश झाल्यानं भाजपची ताकद वाढली आहे. गत निवडणुकीत वानखडे यांना yashomati thakur यांच्याकडून दहा हजार तीनशे एकसष्ट मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. यावेळी ते भाजपकडून दावेदार आहेत, पण त्यांच्यासह निवेदिता चौधरी आणि रविराज देशमुख हेही भाजपकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. आता भाजपला विजय मिळवण्यासाठी yashomati thakur यांच्या संघटनात्मक यशाला छेद द्यावा लागणार आहे.
सध्याच्या आमदाराच्या कामगिरीबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे?
नाही, हा, कामगिरी काहीच नाही आहे त्याची. त्याची आमच्या गावात तर काही कामगिरी आहे नाही आणि काही दिसून नाही राहिली.
मतदारसंघात कुठल्या प्रकारची अशी मोठी समस्या आहे जी आमदारांनी निकाली काढायला पाहिजे?
मोठी समस्या हा, तर आमच्या गावात मोठी समस्या एक अशी आहे का जे पाणी आम्हाला भेटून राहिलं, वॉटर सप्लायचं पाणी जर भेटून राहिलं, हे नीर आम्हाला क्षार म्हणून भेटून राहिलं, त्याच्यामुळे बिमाऱ्या जास्ती वाढून राहिल्या. आम्ही वारंवार तक्रार करून तर त्याचा काही आम्हाला हे भेटून नाही राहिला. हा आमदारांना सवाल एक तर वॉटर सप्लायवर वॉटर सप्लायवर पाणी फिल्टर बसून द्यायला पाहिजे.
वॉटर सप्लायवर पाणी फिल्टर बसून द्यायला पाहिजे व गावाले निधी द्यायला पाहिजे. हे जे ह्या नाल्या आहे या नाल्या अंडरग्राऊंड करायला पाहिजे व पाण्याचा जो गावात आम्हाला हे नाही आहे त्याचे आम्हाला निधी द्यायला पाहिजे ग्रामपंचायतीला.
सन दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसला विजय मिळवून देणाऱ्या yashomati thakur यांच्या विरोधात दहा वर्षापूर्वी त्यांची सख्खी बहीण होती, पण मतदारांनी ठाकूर यांच्यावर विश्वास दाखवला होता. मात्र यावेळेस भाजपच्या नव्या रणनीतीमुळे आणि शिवसेनेच्या शिंदे गटाच्या तयारीमुळे त्यांच्या समोरील आव्हान थोडं मोठं असणार आहे.
अ, तसं congress पक्षाचं अ, पुष्कळसं दुर्लक्षच आहे. अ, काही कामं केले ताईनं, परंतु विशेष समाधानकारक कामं होत नाही आहे. कारण सध्या अ, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये अ, शिस्तबद्ध सरकार तर अ, भारतीय जनता पक्षाचंच काम करत आहे. तर अ, विशेष समाधानी नाही आहे आमदार साहेबाच्या का आमदार मॅडमच्या कामावर.
आमदाराच्या कामगिरीवर आपण समाधानी आहात काय?
आम्ही आता या रस्त्याचं मी पत्र एक महिन्यापासून दोन महिन्यापासून पत्र दिलेलं आहे. हनुमान मंदिर ते शिवपर्यंत दोन्ही बाजूचा अडचणीतला रस्ता आहे. पाचशे शेतकरी शेतमजूर जातात. दोन्ही बाजूनं दोन दोन लाख रुपये देऊन बा एक कोटीची मागणीचं मी पत्र दिलं आहे. Collector, S D O, B D O, तहसीलदार सगळ्यांना पत्र दिलं, तरी याची पाहणी अजूनपर्यंत आलेली नाही आहे.
मतदारसंघातील आमदाराच्या मतदारसंघातील आमदाराच्या कामगिरीबद्दल आपण समाधानी आहात काय?
नाही, विशेष मी समाधानी नाही आहे. कदाचित हे पत्र आमचे राखून ठेवले जातात काय, त्याच्यावर कार्य होत
अशी कुठल्या प्रकारची समस्या आहे? अशी कुठल्या प्रकारची समस्या आता सध्या आम- आपल्या मतदारसंघात आहे?
नाही. सध्या अजूनही अं, मतदारसंघातले जे रस्ते आहे, पानन रस्ते, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आहे आणि तो भ्रष्टाचार एवढा आहे की अ, रस्ते दर्जेदार होऊन नाही राहिले.
Teosa हा मिश्र वस्तीचा मतदारसंघ आहे. इथे कोणत्याही एका जातीचं वर्चस्व नाहीये, त्यामुळे महायुतीला सर्वसमावेशक धोरण आखावं लागणार आहे. शेतीसाठी रस्त्यांचा अभाव, औद्योगिक विकासाचा अभाव या प्रश्नांवर महायुती काँग्रेसवर हल्लाबोल करणार आहे. मात्र काँग्रेसच्या संघटनात्मक बांधणीला छेद देण्यासाठी महायुतीला जबरदस्त प्रयत्न करावे लागणार आहेत.
आमदाराच्या कामगिरीवर आपण काय सांगू शकाल?
आमदाराच्या कामगिरीवर तर आपण विचार केला तर आमच्या गावामध्ये आपण ज्या ठिकाणी उभं आहे त्या ठिकाणी तर काम कोणत्याच प पद्धतीचं झालेलं नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर सर्वसाधारण पाणी, नाल्याची साफसफाई आणि रोड या तीन गोष्टी आहे. पण इथून दहा सात ते दहा वर्षाच्या आधी ज्या गोष्टी झाल्या आहे ते याच्यानंतर कोणत्याच गोष्टी झालेल्या नाही आहे.
आता मतदारसंघात सध्या कुठल्या प्रकारची समस्या आहे?
आता आमच्या मतदारसंघात तर भरपूर साऱ्या समस्या आहे, पण आम्ही जर साधारणतः आमच्या गावाचा जर विचार केला तर पाण्याची एक समस्या, दुसरी रोड आणि तिसरी एक नाली साफ सफाई.
Teosa vidhan sabha निवडणुकीत congress आणि भाजप शिवसेना महायुती यांच्यात काट्याची टक्कर अपेक्षित आहे. एका बाजूला yashomati thakur यांच्या संघटनात्मक वर्चस्वाची कसोटी लागणार आहे, तर दुसरीकडे भाजप नवीन उमेदवारांसह विजयाची चव चाखण्यासाठी सज्ज आहे. त्यामुळे Teosa मतदारसंघातील निवडणूक हा यंदाचा सर्वात रोचक संघर्ष ठरणार आहे.
Teosa मतदारसंघातील ही रोचक लढत कोणाच्या बाजूने जाते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. काँग्रेसचा गड ढासळतो का की भाजपला विजय मिळतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या निवडणुकीत मिळतील. तोपर्यंत पाहत राहा आमचा विशेष कार्यक्रम निवडणूक कव्हरेज. धन्यवाद आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.